काय म्हणाल, कारण तयारी पूर्ण झाली.
आज माझ्या राजकीय आयुष्याची मी पुनश्च एकदा नव्याने सुरुवात करत आहे. आज मी रीतसर भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार आहे. दुपारी बारा साडेबाराच्या आसपास हा कार्यक्रम उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, श्री बावनकुळे आणि आशिष शेलार यांच्या उपस्थितीमध्ये आणि अन्य जिल्ह्यातली काही संभाव्य लोक प्रवेश शक्यता आहे, त्यामुळे मी तिथे आता आता निघालेलो आहे आणि हा कार्यक्रम दुपारी होणार आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज आप बीजेपी में,
आज दोपहर को मैं बारह साढ़े बारह के दौरान मेरी ज़िंदगी की पॉलिटिकल करियर की एक नई शुरुआत करने जा रहा हूं. मैं आज मेरा भाजपा में एंट्री है, प्रवेश है और दोपहर को बारह साढ़े बारह में वहां जाकर राज्य के deputy C M Shri Devendra Fadnavis ji और बावनकुळे जी उनके प्रदेश अध्यक्ष, आशीष शेलार मुंबई के अध्यक्ष, अन्य नेताओं की उपस्थिति में वहां पर आज का भाजपा कार्यालय में फंक्शन होगा.
सर कुल कितने विधायक आपके साथ रहेंगे आज?
तुम्ही सत्यसाई बाबाचे भक्त,
नहीं नहीं, मैंने किसी को भी निमंत्रित नहीं किया, मैंने किसी को कोई इन्विटेशन नहीं दिया है.
एका नव्या पर्वाची सुरुवात करताय. सत्यसाई बाबांची तुम्ही सुद्धा भक्ता पूजा केलेली आहे, काय मागितलं देवाकडे?
नाही, मी नेहमीच करतो ना, आज नवीन काही पूजा नाही आहे.
हां,
मी घरातून बाहेर जात असताना रोजच पूजा करतो, त्यामुळे हीच गोष्ट माझ्यासाठी नवीन नाही आहे. आणि कुठल्याही कामा कामाकरता ईश्वराचा आशीर्वाद, शुभ कामाकरता देवाचा आशीर्वाद घेण्याची माझी नेहमीच पद्धती राहिली आहे. माझा आयुष्याचा हा भागच आहे.
नक्कीच सर, किती मोठं चॅलेंज आहे भाजपमध्ये जाणं?
सर, आपने इस्तीफा दिया, क्या कांग्रेस लीडर आपसे संपर्क किया अभी तक? क्योंकि हालांकि चर्चा ये कि हालांकि जिस तरह से आपने इस्तीफा दिया, क्या कांग्रेस के विधायक विधायक जो है बड़े लीडर राहुल गांधी हो गए या अन्य नेता?
काय म्हणाल, कारण तयारी पूर्ण झाली.
आज माझ्या राजकीय आयुष्याची मी पुनश्च एकदा नव्याने सुरुवात करत आहे. आज मी रीतसर भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार आहे. दुपारी बारा साडेबाराच्या आसपास हा कार्यक्रम उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, श्री बावनकुळे आणि आशिष शेलार यांच्या उपस्थितीमध्ये आणि अन्य जिल्ह्यातली काही संभाव्य लोक प्रवेश शक्यता आहे, त्यामुळे मी तिथे आता आता निघालेलो आहे आणि हा कार्यक्रम दुपारी होणार आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज आप बीजेपी में,
आज दोपहर को मैं बारह साढ़े बारह के दौरान मेरी ज़िंदगी की पॉलिटिकल करियर की एक नई शुरुआत करने जा रहा हूं. मैं आज मेरा भाजपा में एंट्री है, प्रवेश है और दोपहर को बारह साढ़े बारह में वहां जाकर राज्य के deputy C M Shri Devendra Fadnavis ji और बावनकुळे जी उनके प्रदेश अध्यक्ष, आशीष शेलार मुंबई के अध्यक्ष, अन्य नेताओं की उपस्थिति में वहां पर आज का भाजपा कार्यालय में फंक्शन होगा.
सर, कुल कितने विधायक आपके साथ रहेंगे आज?
तुम्ही सत्यसाई बाबाचे भक्त.
नहीं नहीं, मैंने किसी को भी निमंत्रित नहीं किया, मैंने किसी को कोई इन्विटेशन नहीं दिया है.
एका नव्या पर्वाची सुरुवात करताय. सत्यसाई बाबांची तुम्ही सुद्धा भक्त आहात, पूजा केलेली आहे. काय मागितलं देवाकडे?
नाही, मी नेहमीच करतो ना, आज नवीन काही पूजा नाही आहे.
हां.
मी घरातून बाहेर जात असताना रोजच पूजा करतो, त्यामुळे हीच गोष्ट माझ्यासाठी नवीन नाही आहे. आणि कुठल्याही कामा कामाकरता ईश्वराचा आशीर्वाद, शुभ कामाकरता देवाचा आशीर्वाद घेणं.
हं.